बिरवाडीपर्यंत आहे. आता ही आसन कोयला आहे, अजून शेवटचं टोक. हा पूर्ण रोड बंद.
पर्यंत जाणार आहे?
हे आता ह्याला मांडल्यावरून तिकडे ह्याला जाणार, वरती राहायला.
कुठून निघाले ते?
हे उमरट वरना निघाले, काल इथे होते.
सगळे एकाच लेवलचे आहेत.
हम्म.
सगळे एका लेवलचे आहेत, कोण लहान मोठं दिसतच नाही.
बंद करतो आता व्हिडिओ का चालूच लाईव्ह?
लय वेळ लागेल.
आता ही विपुलेलीच आहे ना.
नाही, पुढे येतील आता. तो एक येईल ना मोठा गल.
तो एक मोठा लॉट कसा थांबलेला म्हणून ती एक
हा, आणि तो मोठा लॉट वेगळाच आहे.
तो वेगळाच आहे.
हा, हा पहिले आलेले आहेत ना, ते थांबलेले लोक आहेत.
सकाळी पण जे गेले ते पण भरपूर होते.
आता काय बघू शकत नाही एवढे.
हो.
मला रस्ता नाही म्हणून मी कुठून आलो माहितीये का? बिरवाडीतून कुंभा तिकडनं असा इकडं आलोय.
हा, मग पण असं झालं.
हा.
6 वाजता जे गेलीत ना, 6 आणि 7 वाजता.
कारण रस्ते आपले सगळे पॅक झालेले. अहो, एक तास चालत होती कातवड्यापासून बिरवाडीत एक तास गेला.
सकाळपासूनच चालू.
1 लाखाच्या वर आहे.
अरे तिथं हे वाटायला आणल्या होत्या मी लिंबाच्या गोळ्या. ते कुणाला पुरते?
तोंडाला पाणी
किती आणल्या होत्या? 12,000 गोळ्या आणल्या होत्या.
टेम्पो भरून एवढं केले. हे चालू ठेवा.
12,000 कुणाला पुरणार?
12,000 वाटायला पण नाही.
12,000 पॅकेट बनवले होते, दोन दोन तीन तीन गोळ्या.
गाड्यामध्ये कशा
काय आ?